धर्मांतराकरता टार्चर केल्यानंतरही. बसा.
रामदादा मोहिते, सागरदादा, तीनही मंडलाचे अध्यक्ष गजाननराव बापू देशमुख, संतोष बापू देशमुख, जिल्ह्याचे पदाधिकारी, ही पक्षाची प्रक्रिया आहे. आपण सर्व हे सन्माननीय आजच्या या बैठकीचे प्रमुख उपस्थित आहेत, आपणही प्रमुख उपस्थितीमध्ये आहात.
त्यानंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत दैदिप्यमान असा विजय, विराट विजय आपल्या महायुतीने मिळवला. दोनशे बत्तीस जागांवर महायुतीचा विजय झाला, एकशे बत्तीस जागांवर भारतीय जनता पार्टीचा विजय झाला. आणि पुन्हा एकदा सन्माननीय देवेंद्रजी.
पण गायकी साहेबांनी सांगितलं, माझा आकडा सांगितल्यावर मग काही जण हसले. आमचे पन्नास, शंभर, पाचशे याला बरं झालं पाच हजार. टेन्शन घेण्यासारखं काही एवढं नाही आहे. काँग्रेसचं सरकार यायचं तर त्यांचे कार्यकर्ते शिथिल होऊन जायचे. त्यांचे कार्यकर्ते म्हणायचे आता सरकार आलं, आता आपल्याला काय करावं, सरकार करील. पण ते शिथिल होत गेले म्हणून आज आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकलो, लोकांना पर्याय दिसला, लोकांच्या कामात आपण पडायला लागलो. आणि म्हणून आज आपली पार्टी आपल्या सगळ्यांना एवढे नित्य नियमानं काही ना काही कार्यक्रम देत असते. आणि सदस्यता नोंदणीचा हा आपला गाभा आहे. आपण जोपर्यंत आपले सर्व सदस्य रजिस्टर करत नाही, पहिलेचा काळ होता पावती पुस्तक सर्व कार्यकर्ते अतोनात मेहनत करतात, अतोनात प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, जनतेच्या सेवेमध्ये चोवीस तास काम करत राहतात. आणि म्हणून आपल्याला दिसतंय की देशात नाही तर म्हणजे केंद्रात तर सरकार आहेच, पण देशातले जवळजवळ पंचवीस राज्यांमध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं आपलं सरकार आलं. आणि म्हणून आपल्या पार्टीचा एक नियम आहे की दर तीन वर्षांनी आपल्या पार्टीची रचना बदलत असते.